नदी आहे बघा ॲमेझॉन. ही नदी हजारो वर्षापासून जगातली सर्वात मोठी नदी आहे. पण या नदीचं वैशिष्ट्य काय माहिती आहे का? ही फक्त सात सेकंदामध्ये फक्त एकच थेंब वाहते. किती थेंब? एकच थेंब टाकते सात सेकंदामध्ये. उगम असतात ना नदीचा, तिचा जिथं उगम आहे ना तिथं ती काय करते, एक थेंब टाकते सात सेकंदानंतर. पण जगातली सर्वात एक नंबरची नदी का झाली? हजारो वर्ष कन्सिस्टन्सी आहे तिच्याकडे. किती वर्ष? एकदम जंगलातनं दुर्गम भागातली ती नदी. पण आता सर्वात टॉपला नदी कुठली आहे? जगातली सर्वात मोठी तर ॲमेझॉन आहे. का तर कन्सिस्टन्सी आहे तिच्याकडे. तुम्ही घरामध्ये वात लावता, वात दिव्याला, कन्सिस्टन्सी आहे का? कोण सांगायला येतं दररोज? आपल्याला कळतं सहा वाजले आता काय लावली पाहिजे? वात लावली पाहिजे. ब्रश किती लोक करतात? ब्रश सगळे करतात. किती मिनिटं करतो ब्रश आपण? तुम्ही उद्या मोजा सकाळी दोन ते तीनच मिनिट ब्रश असतो. किती मिनिट? ॲव्हरेज दोनच मिनिट. मला सांगा, जर दोन मिनिटाचा ब्रश तुम्ही दररोज करताय, मी एक असं म्हणतो की मग सात दिवसाचा ॲव्हरेज किती झालं? चौदा मिनिट. मग मी सरांना म्हणतो एक काम करा, चौदा एक चौदा मिनिट करा, पण एकच दिवस करा सात दिवसात. काय होईल? ब्रश करायचा यांना, पण चौदा मिनिट करायचंय, पण सात दिवसात कधी किती कधी करायचा? एकदाच. काय होईल? मेसेज सुद्धा घेणार नाही घरात त्यांना. का घेईल? काय होईल? काय होऊ शकतं? काय काय कारण आहे? पहिलं दुर्गंधी येऊ शकते, स्मेल येऊ शकतो. मला सांगायचंय काय, मग जर ब्रश आपण जर डेली करतोय तर समर्थ सक्सेस डेली का करत नाही? सर्वात महत्वाचा मुद्दा. माझं असं म्हणणं आहे, उद्यापासून सकाळी सात वाजता ज्यावेळी तुम्ही सात आठ वाजता ज्यावेळी ब्रश करताना त्याच वेळी तुमच्या डोक्यात आलं पाहिजे, नऊ वाजता, साडेनऊ, दहा वाजता आपल्याला बॅग उचलायची समर्थची. कन्सिस्टन्सी जेवढी ब्रशला आहे तेवढी तुम्हाला पाहिजे, लक्षात ठेवा.